जिजाऊंच्या जन्मस्थळी 351वा शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा. महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी, स्वाभिमान इथला बाणा. मातृभूमीच्या व रयतेच्या रक्षणासाठी इथे झुंजले छत्रपती शिवाजी महाराज. रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाची घटना आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 रोजी म्हणजेच इसवी सन 6 जून 1674 रोजी छत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि एका सार्वभौम राज्याची घोषणा झाली. महाराष्ट्रातील प्रत्येक गड कोटावर शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा होऊन सर्वच गड किल्ल्यांचा इतिहास अबाधित राहून पुढील पिढ्यांच्याही स्मरणात राहावा या उद्देशाने गेल्या 28 वर्षापासून इगतपुरी तालुक्यातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक शिवकालीन विविध ऐतिहासिक स्थळी शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा करतात. यावेळी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे गिर्यारोहकांनी जाऊन जिजाऊंचा जन्म झालेल्या राजवाड्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या व जिजाऊंच्या मूर्तीचा पंचामृताने अभिषेक करून छत्रपतींचा पेहराव परिधान केलेल्या नामदेव जोशी या युवकाची मिरवणूक काढून जिजाऊ शिवरायांचा जयघोष करीत 351वा शिवराज्याभिषेक सोहळा दिन मोठ्या उत्साहात दिमाखात साजरा केला. या उत्साहात कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, इगतपुरी शहराच्या माजी नगराध्यक्ष अलकाताई चौधरी, शाहीर बाळासाहेब भगत, डॉक्टर महेंद्र आडोळे, नामदेव जोशी, गोकुळ चव्हाण, किसन बिन्नर, संजय शर्मा, सुरेश चव्हाण, रामदास चौधरी, लक्ष्मण जोशी, प्रवीण भटाटे, शांता बिन्नर, सोनल शर्मा, पूजा मालुंजकर, माऊली मालुंजकर सहभागी झाल्या. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.